Welcome to our channel. दिवाळीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर दिवाळीतला सर्वात महत्त्वाचा फराळ म्हणजे करंजी. तर ती इथे मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे बघा मी दोन वाटी चिरोटी रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेणार आहे. त्यामुळे छान अशी खुटखुटीत करंजी तयार होते आणि त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. तर इथे हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घेण्याआधी इथे कडकडीत आपल्याला अर्धी वाटी तुपापेक्षा कमी अर्धी वाटीपेक्षा कमी एवढं कडकडीत असं तूप इथे मोहन म्हणून आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्ही तेल देखील घालू शकतात आणि इथे तुम्ही वनस्पती तूप, तेल किंवा साजूक तूप या तिन्हीपैकी कुठल्याही प्रकारचं मोहन घालू शकतात. फक्त ते कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि एवढे हे दोन वाटी जे मी रवा घेतलेला आहे त्यामध्ये आपल्याबरोबर पंचवीस करंज्या तयार होतात. तर इथे गरम तूप घातल्यानंतर आधी चमच्याने व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे आणि हाताला सोसवण्यासारखं झालं की हाताने व्यवस्थित रव्याला मोहन चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित गोळा तयार होईपर्यंत हे आपलं मोहन व्यव गोळा तयार झाला की आपलं मोहन व्यवस्थित पडले असं समजावं. आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून इथे हे रवा आपण छान भिजून घेणार आहे. पाण्याच्या ऐवजी तुम्ही इथे दूध देखील वापरू शकतात. अगदी कमी प्रमाणात पाणी किंवा दूध इथे लागतं, खूप जास्त प्रमाणात आपल्याला लागत नाही. तर अशा पद्धतीने बघा मी थोडं थोडं पाणी घालून हा रवा भिजून घेतलेला आहे. तर अशा कन्सिस्टन्सीचा आपल्याला रवा भिजून घ्यायचा आहे. थोडा सैलसरच ठेवायचा आहे कारण एक दोन तास आपण हा मुरत ठेवणार आहोत. त्यानंतर तो छान असा फुलतो आणि त्यामध्ये थोडासा घट्टपणा येतो. तर इथे बघा रवा मुरत ठेवलेला आहे आणि आपण इथे सारणाची तयारी करणार आहोत. तर इथे सुकामेवा घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर इथे अर्धी वाटी रवा घेतला आहे, दीड वाटी इथे पिठी साखर घेतली आणि एक चमचा खसखस घेतली आहे. तर इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे आणि खसखस त्यामध्ये भाजून घेणार आहे. तर इथे मी रव्याचं हे जे सारण आहे हे पहिल्यांदाच बनवत आहे. आमच्याकडे नाही तर गूळ खोबऱ्याचं किंवा गूळ आणि ते सॉरी पिठी साखर आणि खोबऱ्याचं असं सारण बनवलं जातं किंवा तिळगुळाचं सारण बनवलं जातं. तर इथे बघा मी खसखस भाजून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी हे जे दीड वाटी खोबरं घेतलेलं आहे ते देखील इथे मी व्यवस्थित भाजणार आहे. छान रंग बदलेपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवर हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं देखील आपलं भाजून झालेलं आहे, ते देखील मी प्लेटमध्ये थंड व्हायला काढून घेणार आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हा अर्धी वाटी रवा आपल्याला छान मीडियम आचेवर भाजून घ्यायचा आहे. तर रंग न बदलता छान रवा फुलेपर्यंत आपल्याला भाजायचा आहे आणि रवा छान म्हणजे त्याचा सुगंध दरवळायला लागला की रवा आपला भाजला असं समजावं आणि तो देखील आपण गार करण्यासाठी नंतर इथे प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथे बघा तुम्ही रवा कसा झाला आहे ते बघू शकतात. तर इथे हे सर्व साहित्य गार झाल्यानंतर इथे एका बाउलमध्ये आपण हे सर्व एकत्रित करून याचं सारण तयार करून घेणार आहे. तर खोबरं एकदम गार झाल्यानंतर खुसखुशीत झालेलं आहे, त्यामुळे हाताने असं कुस्करून घेतलं तरी चालेल, याला मिक्सरला फिरवण्याची गरज नाही. आणि खोबरं भाजून घेतल्यामुळे करंजी जास्त दिवस टिकते, अगदी महिना दोन महिने जरी राहिली तरी ती खऊट लागणार नाही नंतर. त्यानंतर इथे मी मनुके, चारोळी आणि काजू टाकून घेतलेले आहे. चारोळीमुळे करंजीची चव एकदम अप्रतिम लागते. त्यानंतर इथे मी एक चमचा जी भाजलेली खसखस आहे ती टाकून घेतली. तुम्ही थोडीशी खलबत्त्यात कुटून घेऊ शकता किंवा मिक्सरला थोडीशी फिरवून घेऊ शकतात. तर मी इथे तशीच घातलेली आहे.
त्यानंतर हा रवा जो आहे आपण भाजून घेतलेला तो देखील गार झालेला आहे, तो इथे मी मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर इथे मी दीड वाटी जी पिठी साखर घेतलेली होती ती इथे टाकून घेणार आहे. तुम्हाला जर साखरेचं प्रमाण यापेक्षा थोडं पाहिजे असेल जास्त तर अजून अर्धी वाटी साखर तुम्ही पिठी साखर वाढवू शकतात. तर इथे व्यवस्थित ही पिठी साखर मी घेतलेली आहे. आमच्याकडे जास्त गोड खाल्ले जात नाही, त्यामुळे मी कमी प्रमाणात पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर वाढवायची असेल तर थोडीशी वाढवू शकतात. तर त्यानंतर इथे हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत बाउलमध्ये. तर असं अशा पद्धतीने मी हे रव्याचं सारण तयार केलेलं आहे. तर याआधी मी कधीही असं रव्याचं सारण केलेलं नाही आहे, त्यामुळे माझ्या माहेरी सासरी असं रव्याचं सारण तयार कर केलं जात नाही करंजीला. फक्त गूळ खोबरं किंवा पिठी साखर आणि खोबरं, त्यामध्ये वेलची सुकामेवा अशा पद्धतीने सारण केलं जातं. आणि जर फारच कधीतरी खाव्या वाटल्या तर तिळगुळाच्या करंज्या किंवा संक्रांतीच्या वगैरे संक्रांतीच्या वेळेस वगैरे केल्या जातात. तर अशा पद्धतीने बघा मस्त असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे आणि एक दीड तास झालेला आहे रवा भिजून देखील. तर तुम्ही दोन ते तीन तास देखील भिजवू शकतात. मी इथे एक ते दीड तास भिजवलेला आहे. तर छान पद्धतीने आपला हा रवा भिजलेला आहे. तर आमच्याकडे रवा भिजल्यानंतर कुटून घेण्याची देखील काही पद्धत नाही आहे. छान रवा इतक्या व्यवस्थित पद्धतीने भिजवला जातो की त्याला कुटण्याची गरज पडत नाही. तर तुम्हाला जर कुटायचं असेल तर तुम्ही खलबत्त्याच्या साहाय्याने कुटून घेऊ शकता किंवा हा जो रवा आहे याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरला लावून ते मिक्सरमध्ये देखील छान फिरवून घेऊ शकता. त्यामुळे देखील छान रवा मऊसर होतो. आणि मैदा जरी तुम्ही या जागी वापरला तरी हे सर्व साहित्य आणि हे सर्व प्रमाण वापरायचं आहे किंवा एक वाटी रवा एक वाटी मैदा जरी वापरला तरी याच पद्धतीने सर्व मोहन वगैरे घालून भिजवायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा स संपूर्ण भिजवलेल्या रव्याचे मी पाच उंडे करून घेतले आणि त्याच्या आता छान पातळ अशा पोळ्या करून घेणार आहे. तर व्यवस्थित या पातळ पातळ पोळ्या आपण पाच लाटून घेणार आहोत. तर एक पोळी लाटणं झाल्यानंतर ती मी ताटामध्ये काढून घेणार आहे आणि त्यावर थोडासा मैदा भुरभुरवून घेणार आहे, म्हणजे दुसरी पोळी त्यावर टाकली तर ती त्याला चिटकणार नाही त्यामुळे. तर अशा पद्धतीने बघा एकदम छान पातळ पोळी लाटली आहे, हात देखील असा आत आत आरपार दिसतो आहे. तर व्यवस्थित इथे बघा ही पोळी लाटल्यानंतर यावर थोडासा मैदा टाकायचा आहे आणि नंतरच्या लाटलेल्या एक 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 करून पोळ्या मी यावरती पाच टाकून घेणार आहे. तर इथे दुसरी पोळी देखील मी या उंड्याची रव्याची लाटून घेणार आहे. तर ही देखील अशाच पद्धतीने आपल्याला पातळ लाटायची आहे. तर तुम्हाला माझ्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने जर अशा करंज्या करायच्या असतील तर तुम्ही नक्कीच माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि तुम्हाला जराही व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला इतरांना शेअर करायचं असेल तर शेअर देखील तुम्ही हा व्हिडिओ करू शकतात. तर अशा पद्धतीने बघा माझ्या पा चार पोळ्या तयार झाल्या आहेत आणि ही पाचवी आहे. तर मी ही खालीच ठेवलेली आहे ओट्यावर आणि यावरती बघा मी पातळ तूप करून अर्धा चमचा तूप इथे टाकून घेणार आहे. तर तुम्ही इथे मैद्याचा आणि तुपाचा साठा देखील छान तयार करून घेऊ शकतात किंवा माझ्या पद्धतीने थोडंसं तूप टाकायचं, ते पसरवून घ्यायचं आणि त्यावर थोडासा मैदा पसरवून घ्यायचा, अशा पद्धतीने देखील करू शकतात.
तर ही देखील एक पद्धत आहे आणि साठा करून लावण्याची एक पद्धत आहे. तर अशा पद्धतीने ह्या क करंजा आपण इथे करणार आहोत. तर एक एक करून असं प साठा साठा लावायचा आहे किंवा रवा ते मैदा आणि तूप लावून घ्यायचं आणि त्यावर दुसरी पोळी टाकून घ्यायची. तर अशा पाचही पोळ्या मी एकावर एक टाकून घेणार आहे तूप आणि मैदा लावून. आणि ह्या व्यवस्थित एकावर एक एकसारख्या उंडे करे केले की एकसारख्या आकाराच्या ह्या पोळ्या तयार होतात. त्यामुळे एकसारख्या आकाराचे उंडे करायचे आहे, नाहीतर काही पोळी मोठी काही पोळी लहान असं होईल. त्यामुळे इथे बघा दुसरी पोळीवर पण मी तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्यावर देखील मी इथे हा असा मैदा टाकून घेणार आहे. तुम्ही साठा करण्यासाठी कॉर्नफ्लॉवर आणि तूप असं वापरू शकतात किंवा मैदा आणि तूप असं देखील वापरू शकतात. छान तुपामध्ये हा मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर फेटून घ्यायचं म्हणजे ते छान हलकं होतं, फ्लफी होतं आणि मग मस्त ते लाव लावायचं आणि त्यामुळे करंजी देखील तुमची छान खुसखुशीत होते आणि शेवटपर्यंत संपेपर्यंत ती छान तशीच खुसखुशीत राहते. आणि जी करंजी तुम्ही करताल ती महिना दोन महिने देखील टिकून राहते. पण इतक्या छान करंज्या केल्यावर महिना दोन महिने टिकतील का हो? राहणारच नाहीत ना त्या, इतक्या छान झाल्यामुळे त्या संपणारच. तर त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही करंज्या करा की त्या खाऊन संपल्या पाहिजे, उर उरलेल्याच नाही पाहिजे आपल्याकडे. तर अशा पद्धतीने बघा मध्ये हा गोळा व्यवस्थित आपण रोल करून घेतल्यानंतर थोडासा असा फुगीर झालेला दिसतो. तर आपण तो व्यवस्थित असं त्याला छान रोलला आपल्याला पांगवायचा आहे आणि एकसारखा करून घ्यायचा आहे. तर आधी बघा आपण जो पोळ्यांचा रोल केला होता तो त्याचा आकार आणि हा नंतर आपण जो पसरवून घेतलेला रोल आहे त्याचा आकार बघा असा लांब लांबट असा आकार करून घ्यायचा आहे. आणि सुरीच्या साहाय्याने आपण इथे एकसारखे छान अशा इथे लाट्या करून घेणार आहोत. जसं आपण पापडाच्या लाट्या कट करतो त्याच पद्धतीने इथे ह्या अशा लाट्या आपण करून घेणार आहे. तर टोटल पंचवीस करंज्या एवढ्या दोन वाटी रव्यामध्ये आणि त्या राहिलेल्या सारणामध्ये आपल्या तयार होतात. तर इथे अशा पद्धतीने ह्या लाट्या आपण तयार करून घ्यायच्या आहेत आणि एक एक करून आपण ह्या छान लाटून घेणार आहोत. आणि ह्या बाकीच्या ज्या लाट्या आहेत त्या व्यवस्थित कटोऱ्यामध्ये ठेवून त्यावर एखादा कॉटनचा कपडा झाकून ठेवा किंवा एखादं प्लेट तुम्ही झाकून ठेवू शकतात, उघड्या ठेवू नका. एक लाटी लाटून घ्या आणि नंतर दुसरी लाटी घ्या, पण तोपर्यंत तुम्ही ते कटोरं व्यवस्थित झाकून ठेवा, नाहीतर आपल्या लाट्या ज्या आहेत ना त्या सुकून जातील. तर अशा पद्धतीने बघा व्यवस्थित आपण एक एक लाटीची छान अशी छोटीशी अशी पुरी लाटणार आहोत किंवा पोळी म्हणा तुम्ही त्याला. तर एकदम पातळ अशी ही लाटून घ्यायची आहे, जेवढी तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढी. तर व्यवस्थित पातळ पुरी लाटल्यानंतर इथे बघा मी आज करंजीचा साचा वापरून तुम्हाला ह्या करंज्या करून दाखवणार आहे. तर या आधीच्या करंज्या मी तुम्हाला करून दाखवल्या होत्या त्या मुरडीच्या करंज्या केलेल्या होत्या. आणि इथे बघा व्यवस्थित आपली पातळ पोळी लाटून झालेली आहे. तर ह्या साच्यामध्ये मी ती ठेवून घेणार आहे आणि व्यवस्थित ही पो सर्व बाजूंनी त्या साच्यावर बसेल अशा पद्धतीने पांगवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण इथे सारण भरून घेणार आहोत. तर आपलं हे सारण मिक्स करून ठेवलेलं आहे ते आपण सारण यामध्ये टाकून घेणार आहोत. व्यवस्थित इथे भरपूर सारं सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर साच्यामध्ये भरताना थोडंसं कमी सारण भरलं जातं, पण व्यवस्थित त्यातल्या त्यात आपण चांगलं भरायचं आहे.
तर आधी मी इथे बघा टाकून घेतलेला आहे आणि अजून थोडंसं सारण इथे मी टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित याला आपण एक बाजू दुसऱ्या बाजूवरती व्यवस्थित झाकून घ्यायची आहे आणि याला छान पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, करंजी व्यवस्थित लॉक होते आणि सर्व बाजूंनी ती बंद होते. तर अशा पद्धतीने लॉक करायचं आहे आणि हे राहिलेले जे कणिक आहे किंवा आपल्या रव्याचं पीठ आहे बाहेरचं ते असं काढून घ्यायचं आहे. आणि हे काढल्यानंतर छान अशी नक्षीदार करंजी तुम्हाला तयार मिळेल. ज्यांना करंजी भरून चमच्याने अशी कट करून घेता येत नाही त्यांच्यासाठी हा साचा खूप उपयुक्त आहे. तर अशा पद्धतीने डिझाईनसुद्धा खूप छान येते आणि ज्या नवशिक्या आहेत, ज्यांनी करंज्या केल्या नाही त्यांना पहिल्यांदाच करायचे आहेत, त्यांच्यासाठी हा साचा खूप उपयुक्त आहे. तर बघा किती छान इथे नक्षीदार अशी आपली करंजी तयार झालेली आहे. तर इथे मी अशा पद्धतीने सर्व एक ताटभर करंज्या करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर इथे मी तेल तापत ठेवलेलं होतं. तर तेल आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे आणि नंतर या करंज्या आपल्याला मीडियम फ्लेमवर तळायच्या आहेत. अगदी मोठ्या फ्लेमवर किंवा कमी फ्लेमवर या तळू नका, नाहीतर त्या आतून कच्च्या राहतील आणि नंतर त्या मऊ पडायला लागतील. एकदम मोठ्या आचेवर तर तुम्ही तळल्या तर म्हणजे मोठ्या आचेवर तळल्यावर रंग लवकर येईल पण आतून मऊच राहतील आणि मग नंतर त्या चांगल्या खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे मीडियम फ्लेमवर आपल्याला छान आलटून पलटून या तळून घ्यायच्या आहेत चांगल्या पद्धतीने. जर तुम्हाला थोड्याशा मऊसर करंज्या पाहिजे असतील तर थोड्या पांढऱ्या पांढऱ्या असतानाच तुम्ही ते काढून घ्या आणि छान खुसखुशीत पाहिजे असतील, चांगल्या थोड्याशा कडकपणा पाहिजे असेल तर अशा बदामी रंगावरती थोडासा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्या. तर इथे मी माझ्या सर्व करंज्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता रंग किती छान आलेला आहे. तर तुम्ही देखील माझ्याच पद्धतीने करून बघा. हे बघा मी हातावर घेऊन दाखवते तुम्हाला आणि फोडून देखील दाखवते. पूर्ण.